तीनशे पंधरा वर्षांची परंपरा असलेल्या व राज्यातील सर्वात लांब सातशे पन्नास किलोमीटर अंतर असलेल्या जळगाव जिल्ह्यातील संत मुक्ताबाईची आषाढी वारीसाठीची पालखी मंगळवारी श्री श्री क्षेत्र कोथळी येथून पंढरपूरला रवाना झाली. टाळ मृदुंगांच्या गजरात व हरिनामाच्या जयघोषाने शहर दुमदुमले. विशेष म्हणजे परिसरातील तीनशे दिंड्या एकादशीनिमित्त मुक्ताई दर्शनाला आल्या होत्या. त्यांच्या उपस्थितीत पालखीला निरोप देण्यात आला. मंत्री गिरीश महाजन, आमदार चंद्रकांत पाटील, मुक्ताबाई संस्थानचे अध्यक्ष रवींद्र पाटील यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी त्यांनी रथाचे सारथ्य केले. यानंतर दुपारी बारा वाजेच्या सुमारास मुक्ताई पालखी मार्गस्थ झाली. मुक्ताईच्या नऊ किलो वजनाच्या चांदीच्या पादुका ज्या रथात पंढरपूरला रवाना झाल्या त्या रथाला सजवले होते. जुन्या मुक्ताबाई मंदिराच्या गाभाऱ्यात क्विंटलभर ओल्या खजुरांची आरास केली होती. पालखीच्या मार्गावर ठिकठिकाणी भव्य रांगोळीही काढण्यात आली होती. मुक्ताबाई संस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांनी मुक्ताबाई संस्थानला अ वर्गाचा दर्जा देण्याची मागणी केली. मंत्री गिरीश महाजन म्हणाले की काही तांत्रिक अडचणी होत्या, लवकरच मुक्ताबाई तीर्थक्षेत्र पर्यटन केंद्र म्हणून अ दर्जा देण्यात येणार असल्याचे सांगितले. पालखी ज्या जिल्ह्यातून जाईल तेथील प्रशासनाला सूचना देण्यात आल्या असून कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही असे मंत्री गिरीश महाजन म्हणाले.
ते आदिशक्ती मुक्ताई म्हणजे आपल्याला कल्पना आहे, सर्व राज्यभरातून देशभरातून या ठिकाणी भाविक येत असतात. ब वर्ग या ठिकाणी आहे या तीर्थक्षेत्राचा. दोन्ही या ठिकाणी मंदिरं आहेत. या ठिकाणी हजारो नाही लाखोच्या संख्येत भाविक येत असतात. वर्षभर त्यांची रेलचेल या ठिकाणी सुरू असते आणि म्हणून यांना अ वर्गामध्ये करावं असा प्रस्ताव मी यांच्याकडे मागितलेला आहे. निश्चित त्या ठिकाणी सगळे निकष तपासून अ वर्गामध्ये त्यांना रूपांतरित करण्यात त्या ठिकाणी येईल. काही निधीची आवश्यकता मंदिरासाठी या ठिकाणी अजूनही काही काम अपूर्ण आहे. सरकारने आधीच दोन्ही मंदिरांना पाच पाच कोटी रुपये दिलेले आहेत. अजूनही काही निधी अपूर्ण आहे किंवा काही कामं अपूर्ण आहेत, त्यासाठी जो लागणारा निधी आहे मग तो दहा कोटी असेल, पंधरा कोटी असेल, शासनाच्या वतीने देण्याचं मी या ठिकाणी मान्य केलेलं आहे.
राजकीय
मुक्ताईचरणी नतमस्तक.
झालंय, काय सांगणं घातलंय?
देवाला काय आता यावर्षी चांगला पाऊस पडू दे. वरुण राजा जो आहे आमचा, जो शेतकरी राजा आहे, त्याला बाबा सगळ्यांना सुखी ठेव. वरुण राजाला आमची विनंती आहे, कुठेही अतिवृष्टी, दुष्काळ किंवा वादळ हे होता कामा नये. काही करून शेतकऱ्यांना चांगले सुखीचे दिवस येऊ दे. आता पावसाळ्याची सुरुवात आहे, पेरण्यांना सुरुवात झालेली आहे आणि म्हणून शेतकऱ्यांसाठी आमचं हेच मागणं आहे. मुक्ताईच्या कृपेने पुन्हा मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत. त्यांनी आपली सगळी पंतप्रधानांची धुरा हातात घेतलेली आहे. या देशाला अतिशय उच्चस्थानी सुपर पॉवर, महाशक्ती या देशाला होऊ दे, विश्वगुरु या राष्ट्राला होऊ दे, हीच आमची संत मुक्ताईच्या चरणी मागणी आहे.
विधानसभेसाठी पण विधानसभेसाठी पण काही मागणी केली का?
नाही, विधानसभेसाठी मागणं मला काही उचित वाटत नाही. विधानसभेमध्ये आदिशक्ती मुक्ताई आम्हाला शक्ती निश्चित देणार आहे, पण त्यासाठी हा काही राजकीय आजचा विषय नाही आहे. पण निश्चित शेतकऱ्यांचं भलं व्हावं, चांगले दिवस शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सुविधा आले पाहिजे, ही मागणी आमची प्रामुख्याने या ठिकाणी आहे.
गृहमंत्री होणार का मुक्ताईच्या कृपेने? आमदारांनी इच्छा व्यक्त केली आहे.
चला, संत मुक्ताई माता की जय. चला चला, तुम्ही मला मला असं काही करू नका.